शेतकऱ्यांना 18,500 रुपये नुकसान भरपाई मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे. शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे हे केसापूर या ठिकाणी स्मशानभूमीतील सरणावर बसून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण करत असून जोपर्यंत 18,500 रुपयांचे मदत शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा आज दिनांक 15 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे यांनी आज दिला आहे. ओला दुष्काळ तसेच कर्जमाफी, रिपीट, ओला दुष्काळ तसेच कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी शिंदे हे सरणावर उपोषणाला बसले आहेत. अजिंक्य न्यूजसोबत, रिपीट, Ajinkya Maharashtra न्यूजसोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
शेतकऱ्यांच्या शेताचा या ठिकाणी मसणवडा झाला आहे. आज शेतकऱ्यांची पूर्ण पिकं वाहून गेले नाहीत, येणारं पूर्ण आर्थिक नियोजन वाहून गेलेलं आहे. शेतकरी आज पूर्ण खरं पाहिलं तर घरामध्ये चिंतेत आहे, कारण शेतकऱ्याला आज दिवाळी आलेली आहे आणि शेतामध्ये माल कुठलाही निघत नाही. आणि माल निघून पाहिला असं तुम्ही तर एक एक क्विंटल, दोन दोन क्विंटल निघल आणि 4,000 सोयाबीन झाली, म्हणजे त्या रोजगाराला देऊ शकत नाही एवढं पण नाही. आणि हे जर सरकार पाहिलं असेल तर या ठिकाणी निश्चित सरकार या ठिकाणी नुसतं नालायक सरकार म्हणता येईल. कारण पाहतो आपण या ठिकाणी हिंगोलीत पूर्ण 960 मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यातला हिंगोली तालुक्यात 855 आहे, शेनगाव तालुक्यात 955 आहे, कळमनुरी तालुक्यात 1155 आहे, आपलं 1055 आहे, वसमत तालुक्यात 1054 आहे, कळमनुरी तालुक्यात 955 आहे. मला सांगा, मिलीमीटर यांचा पाऊस सांगता या ठिकाणी प्रजनन झाले, सुरू झालं, यांच्यावर रेकॉर्ड आहे. आणि हे म्हणतात बा हिंगोली आणि शेनगाव तालुका वगळला आहे. यानंतर पाहतो या ठिकाणी तुम्हाला निश्चित आज मी तहसीलदार साहेबाला बोललो, तहसीलदार साहेब म्हणतात आमचा प्रस्ताव गेला शासन दरबारात, तुमचं होईल. म्हणजे यांना काय आमच्या मसनवड्यात यांना हे दाखवलं आमचं चित्र, आमची परिस्थिती मसनवडा शेतात झाला आहे. पण आज शेतकरी जो पाहिला असेल दर 3.5 मिनिटाला भारतामध्ये एक शेतकरी आत्महत्या करतो. म्हणजे या ठिकाणी शेतकरी एवढं परेशान कोणीच नाही. आणि शासन या ठिकाणी आमची थट्टा करण्याचं काम करत आहे. आमच्या खात्यावर तुम्हाला 5,500 रुपये टाकत आहेत. आमच्या बाजूला कळमनुरी तालुका आहे, वसमत तालुका आहे, तिथं 18,500 रुपये टाकत आहे. म्हणजे आम्ही या ठिकाणी म्हणजे यांना म्हणायचं काय कळलं. या ठिकाणी निश्चित पाहिलं असेल आज अजित पवार असतील, हे असतील, हे नाटक करतायत. आज ते काय म्हणतात बा पैशात सोंग करतायत नाही. अहो अजितदादा तुम्हाला सकाळी सकाळी 5 वाजता शपथ घ्या सोंग करतायत ते. अहो अजितदादा तुम्हाला तुमच्यावर आधी घोटाळा होता आहे, भाजप या ठिकाणी ओपन करतोय की अजित पवार यांच्यावर 70 कोटीचा घोटाळा आहे. आणि आज तुम्ही घोटाळा म्हणता ना, आज तुम्ही लगेच पक्ष देता. म्हणजे तुम्हाला नाटक काही जमतंय, तुम्हाला रात्री गुवाहाटीला जाता येते, सर्व करता येते. आणि आमच्या शेतकऱ्याला या ठिकाणी त्यांच्या आज पूर्ण हा फासावला आहे. आमचं आर्थिक नुकसान आम्ही आमच्या हातात काय नाही. उद्या आम्ही दिवाळी करू शकत नाही, उद्या आम्ही या ठिकाणी किराणा आणू शकत नाही. या ठिकाणी जीएसटी पहिला आम्ही जर बाजारात गेलो, आम्ही 1000 रुपयाच्या किराणाला 1800, तुम्हाला 18% जीएसटी, 180 रुपये तुम्हाला शासन खाते, हे आमचे पैसे आम्हाला देत नाही. या ठिकाणी पाहिला असेल शक्तिमार्ग होत आहे 85 कोटीचा. मग सांगा हा शक्तिमार्ग आम्हाला गरज नाही ना, आम्हाला हवेन जायचं नाही कुठं. या ठिकाणी पाहिला असेल आज मुंबईसाठी यांनी नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून आज 75,000 कोटी मंजूर केलेत. आमच्या शेतकऱ्याला लागेल किती? अहो आम्ही कर्जमाफी करा मला आम्हाला लागेल की 25,000 कोटी लागेल.
या ठिकाणी निश्चित या नालायक सरकारला धडा शिकवण्यासाठी आज मशान यावं लागलं. आज पाहिला तुम्ही रस्ता रोक केली मी. आज ठिकाणी मागं मी 7 दिवस उपोषण बसलो होतो ओल्या दुष्काळासाठी. आज या ठिकाणी जर यांनी हे जर नाही आला, मी सांगतो तुम्हाला शेतकरी, आम्ही याच्यापेक्षा आणि तीव्र आंदोलन होतील. त्यांनी या ठिकाणी भूमिका घ्यावं. मला वाटतं तहसीलदार साहेब या ठिकाणी थोड्या वेळ काय येणार आहेत, येतील नाही येतील, मला त्यांचे आम्ही काय भान होणार नाही. आज आम्हाला आमच्या शेतकऱ्याला जोपर्यंत 18,500 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर पडणार नाहीत तोपर्यंत या ठिकाणचं उपोषण सोडणार नाही. माझा जीव गेला तरी बेहतर या ठिकाणी. यामुळे आम्ही या ठिकाणी मशान निवडली आहे. कारण पहिला असं आम्ही रोडवर गेलो, पहिला तुम्ही PSI त्या ठिकाणी म्हणजे आमच्यावर दाब टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे ही तर आमची जागा आहे ना, या ठिकाणी तुम्ही येऊ शकणार नाही. मग तुम्हाला जर लाज वाटते ना जराशी, आम्हाला मशानभूमी म्हणजे बुड्ढ्या आमच्या मला सांगा लाडकी बहीण म्हणतात. अहो लाडकी बहीण तुम्हाला रणक्या करायच्यात का? यांच्या कपड्याचं करंट करायचं का? म्हणजे नंतर तुम्ही आमच्या मशानानंतर तुम्ही टाकणार आहेत का? आमचा शेतकरी मेल्यानंतर तुम्ही त्यांना 4 लाख देणार आहेत का? आज त्यांना जिवंत असताना यामुळे या मशान बसलो. निश्चित सांगतो या ठिकाणी हिंगोली शेनगाव तालुका या ठिकाणी पहिला असेल आमदार मोदी साहेब सुद्धा चुकीच्या बातम्या पसरवल्यात. मला तहसीलदार साहेब पहिला अजून पत्र दाखवलं, आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवलं म्हणतात, आणि आमदार साहेब काय म्हणतात की मंजूर केलं. म्हणजे किती किती भाषा मला सांगा. अहो आमदार साहेब तुम्हाला सोबत नाहीये, तुम्ही पत्र दाखवा ना आम्हाला आहे तर. म्हणजे कलेक्टरला पत्र देत नाहीत का? मला सांग बसेल कशाला? मी यांना 5 दिवसावर निवेदन दिले. मला सांग मग हे मला का निवेदन घेऊन येत? मी त्यांना काय म्हणलं, मला निवेदन द्या, झालं ते नाही झालं नाही झालं सांगा. या ठिकाणी निश्चितच आमदार महोदय साहेब पाहिला असेल हे शेतकऱ्याच्या बाजूचे नाहीत. आज त्यांचा पूर्ण बंगला व्हाईट हाऊस बंगला झालेला आहे. त्यामुळे पाहिला असेल ते मला वाटतं जास्त अकोल्याला राहिलेत, त्यांना दुष्काळ कळणं. आम्ही इथं पाहिला असेल तुम्ही 5 दिवसापूर्वी मी इथं याला गेलतो लवगाव शिवारे, इथून 4 किलोमीटर साहेब, त्या ठिकाणी अख्खी नदी तुम्हाला सांगतो पूर्ण वावरात आली. शेतकऱ्याचा वावर पूर्ण 4 फूट वाहून जाऊन त्या ठिकाणी टोंगळ्याला दगडं, कमरेतला पाणी आहे. आणि हे म्हणतात की बुवा हिंगोली जिल्हा तुमचा, हिंगोली तालुका तुमचा वगळा. कारण काय? निश्चित या ठिकाणी या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, आमदार असतील, यांना एसीमध्ये बाहेरचं कळणं. म्हणून सांगतो तुम्हाला यांना धडा शिकवण्यासाठी आज आम्हाला हा अवलंब करावा लागला. या ठिकाणी मला सांगा, मग मला सांगा, मी 5 दिवसावर निवेदन दिलं. मी या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर मला माझं तेच म्हणणं आहे, बुवा GR खरा आहे खोटा मला सांगा. आणि जर खोटा असेल 300 त्या 420 करा, मग खोटा खरा आहे तर मला लेखी द्या ना. मला काय, मी तहसीलदार तेच प्रश्न केला, साहेब GR जर खरा आहे तर तहसीलदार साहेब काय म्हणतात की या ठिकाणी आम्ही प्रस्ताव पाठवला आहे आणि हा प्रस्ताव तुम्हाला आयुक्ताकडे जाईल, आयुक्ताकडून नंतर मंत्रालयाला जाईल. हे बा तहसीलदार प्रस्ताव पाठवतील कलेक्टरला, कलेक्टर प्रस्ताव पाठवलं आयुक्ताला, आयुक्त प्रस्ताव पाठवलं सचिवालय मंत्रालयात. हा असा जाईल तुम्हाला सांगतो, कासवाच्या गतीने जाणार आहे. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना 10 दिवस आत्महत्या केल्यानंतर पाठवायचं का? मग तुम्ही सांगा ना, तुम्ही विचारा तहसीलदाराला, आता तुम्ही आमदार साहेब विचारा, मग आंदोलन का चालू आहे? माझी मागणी दुसरी कोणतीच नाही. या ठिकाणी जे शासनाचं पॅकेज जाहीर केलंय, खोटं पॅकेज, त्यात फक्त यांनी शासनाने खरं पाहिलं यांनी त्याच्यापैकी 10,000 कोटी दिलेत. बाकी 10,000 कोटी पाहिलं असेल तुमचे तांडाव असतील, पूल पडले असतील, पूल खराब झाला असेल, त्या ठिकाणी रस्ता खराब झाला असेल या पावसानं, त्याला 10,000 कोटी आहेत. दुसरी गोष्ट 6,500 कोटी NDRFचे येतं, म्हणजे केंद्राचे येतं. आणि त्यानंतर तुमचे फक्त यांनी 10,000 कोटी दिलेत आणि राहिले 5,000 कोटी येतं. हे तुम्हाला सांगतो मी, 5,000 कोटी शेतकऱ्याचा विमा आहे. मग विमा यांचा काय समज आहे? म्हणजे तुम्ही फुगवून पाकिट दाखवायले आमच्या शेतकऱ्याला या ठिकाणी दिवसा डोळ्यात धूळ टाकायले. म्हणून तुम्हाला सांगतो, आमच्या शेतकरी आत्महत्या केले बघा, आमच्या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी कमीत कमी तुम्ही नका आत्महत्या करू. या ठिकाणी मी इथं बसायला तयार आहे आणि याच्या छाताडावर बसून तुम्हाला सांगतो मी, जोपर्यंत हिंगोली जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 18,500 रुपये टाकणार नाहीत तोपर्यंत उठणार नाही. आणि तुम्ही या आमदार साहेब विचारा ना, हाच प्रश्न विचारा बा, तुम्ही मग म्हणता बसलो का यासाठी? मी तुम्हाला काय लेखी मागवलो शासनाला किंवा तुम्ही GR काढला, हा GR खोटा का खरा? पहिला GR पाहिला असेल तुम्ही 3 दिवस फिरला बगर सहीचा, तुमच्यावर त्याच्यावर सही नव्हती, आता आता सहीचा फिरवेल म्हणजे या अर्थी तुम्ही शासनाला या ठिकाणी येतात शेतकरी फसवले असा अर्थ होतोय. बापाच्या पुढचे कोणी असते ना, तुमचं डीएनए चेक करा मग, आहे का नाही? तुम्ही जर खरं बोलाल तुमचं डीएनए चेक करावं लागेल मग. या ठिकाणी तुम्ही बोलू नका साहेब, या मग शिकू नका शेतकऱ्याला. तुमचा व्हाईट हाऊस मोठा झालेला आहे, त्यामुळे ते शेतकऱ्याला शिकू नका. तुमचा GR दाखवा, GR द्या ना. मग सांगा, मला बसाचा अधिकार आहे, मला आज शासनाला पत्र आणून दिलं, हे मंजूर झाले, मी कशाला बसू इथं? मला गोडी आहे का? आहे का नाही? मला सांगा, मसणवाड्यात कोण बसतंय? अहो साहेब, मसणवाड्यात जेव्हा माणूस येतो साधं रिकाम सुद्धा मसण माणूस. आज आम्ही शेतकरी पाहिले असेल या ठिकाणी वयस्कर माणसं आहेत, यांना चालता येत नाही. आज आम्ही सोयाबीन चालू आहे, पण हे का आले माहिती आहे का? यांना माहिती आहे उद्या या लेकराला उद्या शेतकरी आपल्या घरचं चालणार नाही, म्हणून तुम्हाला मसण कोण येत असते का? मसणवाडा हा टाईम असतो तुम्हाला शेवटचा याचा, पण या सरकारनं आमच्यावर तुम्हाला मसणवाड्याची वेळ आणलेली म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. जो कर्जमाफीचा हे देवेंद्र फडणवीस नाहीत, हे देवेंद्र फसवणीस आहेत. का फसवणीस माहिती आहे का? कारण हा निव्वळ फसव्या माणूस आहे. कशामुळे फसव्या माणूस तुम्हाला सांगतो मी. यांनी काय सांगलं होतं की निवडणुका लागताना आम्ही सातबारा कोरा कोरा कोरा. मला सांगा, आज टोटल शेतकऱ्यांचा शेतामध्ये मसणवाडा झाला आहे आणि शेतामध्ये मसणवाडा झाला म्हणून मी या मसन झालेला आहे. आणि हे जर पाहिलं असेल निव्वळ फसव्या माणूस, सरड्या निव्वळ सरड्या माणूस आहे. त्यामुळे सांगतो या फसव्या माणसामुळे इथे यावं लागलं आम्हाला. अहो आमचं ते सोडून द्या कर्जमाफी, आज तो आमचा जिल्हा इथून ओळखत आहे. देवेंद्र फडणवीस बोलला होता, तुम्हाला ऐकलं असल्याची बाईट होती, हिंगोली जिल्हा हा दुष्काळामध्ये आहे त्यांनी म्हणले. आणि मग हिंगोलीतले तुम्ही 2 तालुके कुठे गेले हो बाबा? त्यामुळे निश्चित सांगतो तुम्हाला मी, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब इथून चालणार नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या जिल्हा परिषद निवडणुका लागल्या त्यांना लवकर लावा पाहिजेत. अहो साहेब, तुमच्या कोणताही जर मंत्री हिंगोली आला ना, तुमच्या खुर्च्या खाली राहतील, तुमच्या मिरची याला पण तुम्हाला लोक फसवतील असं. त्यामुळे फसवणीस साहेब तात्काळ हिंगोली जिल्ह्यात या ठिकाणी ओला दुष्काळ म्हणजे जाहीर करा. आणि दुसरी एक सांगतो, मी म्हणले बा 15 लाख रुपये. अहो या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकार फसवा माणूस नाही तो बी 15 लाख म्हणले, शेवटी निवडणुका पाहून 1500 रुपये टाकले. आज यांना लाडकी बहीण माहिती का, 15 स्वप्न दाखवलं 15 लाखाचं, जनधन खाते खोलायला लागले आणि शेवटी टाकले किती 1500 रुपये. अहो साहेब, ते सुद्धा 1500 रुपये पाहिले असेल, आता दीपावलीमध्ये आले 5 महिन्यानंतर. निव्वळ सांगतो या ठिकाणी हा खोटाडेपणा आहे, यांचा खोटाडेपणा ज्याच्यावर चालणार नाही. यांची पायली भरलेली आहे, यांची पायलीची शीख निश्चित या ठिकाणी लवणणार आहे. म्हणून यांनी आता फक्त निवडणूक कोणत्याही गाव आणि यांनी या ठिकाणी हिंगोलीतून भाषण करून दाखवा, यांची अवकात एक बोलायची. या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न केला अजित पवार, चांगला प्रश्न केला. कारण हे चक्की फिशिंग म्हणले आम्ही लव करणार नाही, काय नु करणार नाही, जे जे लव याच्यात बोलू लागले. पहिला त्यांची देवेंद्र फडणवीस साहेबांची मिसेस जर पाहिली असेल ते काय म्हणते बुवा, वेश्या व्यवसायाला परवानगी द्या, स्त्री स्वातंत्र्य द्या. अहो या महाराष्ट्रामध्ये स्त्री म्हणजे पाहिला असेल आपण स्त्रीला लक्ष्मी मानतो आपल्या घरच्या. या ठिकाणी त्यांना तेवढ्या भानगड जात नाही. पण तुम्ही म्हणले चक्की फिशिंग चक्की फिशिंग. अहो या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुमच्या अजित पवारचे 70 कोटीचा घोटाळा बाहेर काढतो म्हणले, आम्ही आज सोबत घेत नाही म्हणले, आणि आज सोबत बसलेत. आणि तोच अजित पवार सांगतो आम्हाला या ठिकाणी पैसा सोंग करतात नाही. अहो तुम्हाला तेव्हा सोंग करतात का? ही तुम्हाला सांगतो, या ठिकाणी जर शेतकरी उठला, अहो अजित पवार का देवेंद्र फडणवीस सांगतो, हा जर शेतकरी मुतला ना, तुम्ही काय म्हणता मुतता, अहो तुमचं सरकार वाहून जाईल, काळजी करू नका. तुमचं या ठिकाणी विधान भवनावर पोहोचायला वेळ लागणार नाही, तुम्ही जरा थांबा थोडं, तुम्हाला कळते निवडणुकीत काय असतं ते. म्हणून सांगतो अजित पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे निवड फसवे येतं. या ठिकाणी देवेंद्र फडणवीसला मी देवेंद्र फडणवीस कधीच म्हणणार नाही, देवेंद्र फसवणीस म्हणेन. कारण त्या पाहिला असेल तुम्ही, त्यामुळे निश्चित तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी आणि फसवण्याचं शेतकऱ्याला काम करू नये. आज शेतकरी जर बाहेर रस्त्यावर आला, अहो तुम्हाला पळता बुडी थोडी होईल, हवेन काय बरं तुम्हाला तुमच्या 1500 कोणी येऊ देणार नाही.